नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. मी निलेश आगरे, कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आमच्याकडे आहे सत्यनारायणची महापूजा आणि आज आम्ही सकाळीच आलो आहे आमच्या पलीकडच्या वाडीत पूजेची वर्दी करण्यासाठी आलो आहे. तर आज आमच्याकडे सत्यनारायणची पूजा असल्यामुळे पूर्ण गावात त्यांना वर्दी करायला लागते. तर आज आम्ही आलो आहे बानेवाडी, वरीलवाडी आणि झरीची वाडी या तीन वाड्यात आम्ही आता वर्दी करायला आलो आहे. तर आता वर्दी करूया, जसं जसं आपण फिरत जाऊ तसं आपण शूट करू. तर आमच्या इकडे ह्या पलीकडच्या वाडीतून आल्याच्या नंतर आमची भोसलेवाडी कशा पद्धतीने इकडून दिसते ती तुम्हाला मी कॅमेऱ्यात दाखवतो. तर मित्रांनो, समोर दिसतंय ना ती आमची भोसलेवाडी आहे, बघू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतो थोडंफार. बघा, ते समोर दिसतंय ना ती आमची भोसलेवाडी आहे. अजून थोडं झूम करूया बस, कारण आपण जास्त झूम केलं तर पूर्ण क्लिअर दिसणार ना, ब्लर दिसणार व्हिडिओ. तर चला मित्रांनो, 10ची पूजा आहे, आम्ही इथे 9 वाजता आलो आहे, कारण वर्दी करायला अजून लेट होणार. जास्त झूम केलं त्याच्यामुळे ते जास्त ब्लर होत होता. एवढं ठीक आहे. तर चला मित्रांनो, बघूया पुढे पुढे जाऊन आपण. तर आता आपण पहिला आलो आहे बानेवाडीत. मी, गण्या आला आहे आणि सुशील आलं आहे, तिघंजणं आलो आहे. पटापट पटापट वर्दी करू, तर फिरता फिरता आपण इकडे तुम्हाला आमचं पूर्ण गाव दाखवतो. श्री नाटेश्वर प्रसन्न श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज बानेवाडी. ही आहे मित्रांनो बानेवाडी. कुठे रे? आता आलोय आपण सचिनच्या घरी. सचिन कुठे आहे?
गेला गावाला, मुंबईला.
आणि हा कोण? त्याचा आजा.
मुंबईला गेला.
काय फिरलाच नाही तिकडे? फिरला नाही हा? बघा, घराच्या समोरच पपईचं झाड आहे, लांब जायला नको. पुजारी पूजा करतायत. काय हो, तब्येत बरी आहे का आता?
आहे जरा, कालपासून वाफ चालू केले मशीन.
अरे असंच पकडतो ना.
मशीन आणलं, मशीन घेऊन आलो 1400.
किती रुपये?
1400 रुपये.
म्हणजे परवडले 10 एकर.
दिलं तरी खालचं हे देऊ नको.
चालेल का?
हे आमचे पुजारी, गावाचे आमचे धडाडीचे कार्यकर्ते.
काल गेलो तू देवला.
जाऊ का इकडनं?
आम्ही इकडनं बाहेर बाहेर जातो, गाडी आता चालू.
नाही.
ते नाही गेलं तरी काय नाही, चप्पल असतात ना, इथे काय नाही बाबा, रस्ता आहे तिकडे, रस्ता बंदच झाला तो काय करणार?
नाही, अजून फुसलंच नाही ना म्हणून साठी. काय बरं आहे ना? दादा कोण आलाय काय?
सांगितलं सांगितलं.
दादा आलाय?
दादा आलाय रमेश.
हा, आता जातो, आधी वर्दी करायची आहे, येईन नंतर.
या मी बाबा ओळखलं पण नाही कोणी.
अरे सरळ जा, 2 वाजेल.
मी तुकारामचा पोरगा, भोसलेवाडीतला. नाही ना, चहा नको. बरी आहेस ना?
बरं आहे ना?
होय होय, बरं आहे बरं आहे.
आता बरी आहे.
हा, ठणठणीत राहायचा.
भावान रत्नागिरीला नेला होता ना, किती वेळ नेला?
होय, बोलला ना, होतं ना 15-20 दिवस. हा, काय रे, झाला का आंघोळ्या झाल्या?
बरं आहे ना?
हा, बरं आहे, चल. नाही तर तुम्ही रात्री येशील.
मग असा आवाज द्यायचा असतो बाजू. शूटिंग चालू आहे.
<laughs> सामारा संपला, सामाराच आराम आहे आता.
10 वाजता पूजेला शंकर आगरे.
ओ गणपती बाप्पा मोरया.
10 वाजता जाय घ्या.
काय नको.
काय वस्त्रहरण केलं की काय?
बंटी चहा. अरे वे घ्या, मोदक तरी घ्या.
काय नको.
मोदक मोदक प्रसादी.
कशाला कशाला मोदक कशा?
मामाचे पोरगेच्या वाडीत. बाटली बरोबर वर करा.
शंकर आगरे. अरे सकाळी असणार ना, रात्री 10 वाजता.
गणपती बाप्पा मोरया. हा, हे आमचे कार्यकर्ते आताचे उठतायत. शंभू जय शंभू नारायण. आता आपण आलोय झरीच्या वाडीत. थोडीफार घरं झाले झरीच्या वाडीतली, आता 5-6 घरं राहिलीत, झाली का आपण जाऊ.
पूजेला 10 वाजता.
ओ बाबा, ओ बाबा, बाबा काय आवाज देईना. <laughs> काय झोपा उडाल्या?
झोपा उडाले ते.
उडाल्या ते आत्ता समजलं आम्हाला.
सगळी गडबड झाली.
गणपती बाप्पा.
तिकडे गेलेच नव्हतो.
अरे
हो काय?
10चा टायमिंग आहे, लागलेली पार्टी ती. होय, आम्हालाच वाजले इथे. आता आलोय आपण खैराचे व्यापारी
ते वरती पण ढगात पण जाते ना.
रघुनाथ डांबरे, मांडवकर, डांबरे सॉरी मांडवकर, रघुनाथ मांडवकर खैराचे व्यापारी. पूजेची तयारी चालू आहे आता.
बघ जरा ही बघ.
काय करतो उघडे बाबा? आता आलोय आपण पोद्दारांच्या घरी. पोद्दारां काय आणलं पिशवीत वरून? रवना बिवना का कुर्ल्या?
तारीला पेंडा.
तारीचा पेंडा.
तुम्ही हुडकून घ्या पूजा.
हो, काय करायचं आता?
वाट बघायला नाही म्हणून हुडकून घ्या.
काय म्हणतो बाबा? बोल गाणं बिना बोल काहीतरी.
गाणं बोलणार.
बोल नाचरे मोरा बोल काहीतरी बोल.
गावचा.
तर चला मित्रांनो, वर्दी करून झाले, आम्ही चाललोय घरी. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. Bye bye.